आज बुधवार 28 ऑगस्ट जायकवाडी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. काल रात्रभर जायकवाडी धरण किती भरलं आहे, तसेच जायकवाडीत किती क्युसेकने आवक जमा होत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, यासोबत आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नाशिक आणि नगर जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला आहे, यामुळे आवकमध्ये घट झाली आहे. असं असलं तरी लाखाच्या घरात आवक कायम आहे. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची एकूण पाणी पातळी TMCमध्ये सांगायचे झाल्यास 74.30 इतकी झाली आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 48.23 TMC इतका झाला आहे. सध्या जायकवाडी धरणात 71,115 क्युसेकने पाणी जमा होत आहे. सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण 62.92% भरलं आहे. मागील 48 तासात धरण जवळपास 18% वधारलं आहे.